चीन हा जागतिक पातळीवर कापसाचा सगळ्यात मोठा वापर करताय. कापसाचा जास्त वापर चीनमध्ये होत असतो. चीनमध्ये कापसाचं उत्पादन त्यांच्या मागणीपेक्षा कमी असतं, त्यामुळे त्यांची आयात देखील चांगली असते. त्यामुळं चीनमध्ये कापूस बाजारात ज्या काही घडामोडी घडतात त्याचा परिणाम आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील आपल्याला दिसून येतोय. आता मागच्या काही वर्षांमध्ये आपण जेव्हा कापसाची निर्यात चांगली करत होतो तेव्हा चीनला देखील आपल्याकडून कापसाची निर्यात होत होते. सध्या भारतातच कापसाचे दर चांगले आहेत, भारतामध्ये देखील आयात वाढते, त्यामुळं भारतातून होणारी कापसाची निर्यात ही कमीच आहे. मग नेमकं चीनच्या बाजारात काय घडामोडी घडत आहेत? तर चीनमधले जे काही अहवाल पुढे येत आहेत त्यानुसार चीनमध्ये सध्या सूतगिरण्यांकडून कापसाला चांगला उठाव येतोय. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे कापड उद्योगाकडून मागणी चांगली आलेली आहे. आता कापसाला उठाव येत असल्यामुळं चीनमध्ये कापसाचे दर देखील वाढले आहेत. चीनमध्ये जो काही 30 ते 31 स्टेपल लेंथचा कापूस आहे त्या कापसाचे बाजारभाव 65 ते 67 हजार रुपये प्रति खंडी या दरम्यान दिसून येतात. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एक खंडी म्हणजे 356 किलो रुईची असते. मग या कापसाचा बाजारभाव आपल्या देशात किती आहे? तर आपल्या देशात 52,000 ते 53,000 रुपयांनी हा कापूस विकला जातोय. म्हणजेच भारतापेक्षा किमान 10 ते 12 हजार रुपये सध्या चीनमध्ये कापसाचा दर जास्त आहे. मग चीनमध्ये हा जो काही दर मिळतो तर तो नेमका सगळ्याच देशांना याचा फायदा होतो का? तर असं होताना दिसत नाही. चीनमधली कापसाची आयात अजून देखील कमीच दिसते.